बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी अजित पवार यांच्या वक्तव्याची. वित्त विभागाच्या आक्षेपाची बातमी खोटी आहे असं अर्थमंत्री अजित पवार यांनी विधान केलंय. वित्त विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमुळे खूप खर्च होईल, तितका पैसा तिजोरीत नाही असं विधान केलं होतं. यावर अजित पवार यांनी विधान केलंय. पवार यांचं विधान प्रसिद्धी पत्रकातून समोर आलेलं आहे. अजित पवार यांनी याबाबत भूमिका मांडली आहे. तर वित्त विभागाच्या आक्षेपाची बातमी खोटी आहे असं अजित पवार यांच्याकडून वक्तव्य समोर आलेलं आहे. अजित पवार यांनी या संदर्भात विधान केलंय. प्रसिद्धी पत्रकातून त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्य सरकारनं सुरू केलेली आहे आणि या योजनेनुसार राज्यातील गरीब महिलांच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत. मात्र यावर वित्त विभागाकडून काही दिवसांपूर्वी बातमी समोर आली होती. राज्याच्या तिजोरीत पैसे नाहीयेत, मात्र हा खर्च कसा करणार अशी बातमी समोर आली होती. मात्र यावर अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. वित्त विभागाच्या आक्षेपाची बातमी खोटी आहे असं अजित पवार यांनी म्हटलंय. तर अजित पवार काय म्हणालेत पाहूयात. लाडकी बहीण योजना सर्व अनुमतीनंतरच अर्थसंकल्पात मांडली गेली. अर्थ विभागाचा लाडकी बहीणला विरोध असल्याचा प्रचार खोटा आहे असं अजित पवार यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेसाठी 35,000 कोटी रुपयांची संपूर्ण तरतूद केलेली आहे. तरतूद केलेली रक्कम खर्च करण्याची राज्य शासनाची तयारी आहे असं सुद्धा प्रसिद्धी पत्रकातून अजित पवार यांनी म्हटलंय. राजकीय हेतून प्रेरित अपप्रचार थांबवा असं सुद्धा अजित पवार यांनी म्हटलंय.